चिवडा ऐ दिवाळीला पदार्थ करते त्याचं नाव चिवडा तो घेतला.
पुरे व चिवडा गईला बर मावशी दुसऱ्या माठामध्ये काय घेतलं
हो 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 दुसऱ्या माठामध्ये गे बाई दुसऱ्या माठामध्ये घेतला हलवा
हो दुसऱ्या माठामध्ये हलवा घेतला
ए
हा.
ए पुरी हिला हलवा रे.
आणि शेवट खालच्या माठामध्ये काय घेतलं ग
तो नाही हलवा गाजरा साखरापासून तुप्या तुपापासून तयार करीत तो घेतला हलवा आणि खालच्या माठामध्ये घेतला घे गवळणी खालच्या माठात घेतला शिरा हो हो
बर हा पुरे वा शिरा या मावशीच्या तांगड्यांमधून पुढं
अय पदार्थाचं नाव मागा खाला गाचा गाचा तो शिरा घेतला.
असं मग जरा पटकन चावळावा पटकन म्हणावा
एक जीव जातो एक जीव येतो बाई गे बाई नवऱ्याच्या नावाने
बरं बरं हा बर
लावलं बिगर बोकाचा दागिना
काय सांगू म्हणजे मावशी तुला ग बाई मावशी आत्या अग एवढीची एवढी झाले पण बिगर भोगाचा दागिना मावशी आत्या अजून सुद्धा बघितला नाही तेव्हा अगं मागचीना पाहिला नाही म्या कधी हरला नाही ती मुरुडी आली तिना कधी घालून पाहिला नाही
हो हो हो. असं आहे. हा हा हा. अगं तुला असं आहे. हा. अरे संकुशा तुला नाही सांगा जमलाय आईला माहिती आहे हिला
कारण
नाही नाही मला नाही माहिती हिला
इकडे इकडे
हो हो
माहिती चांगलं ही आज दवाखान्यातून जाऊन आली सगळं माहिती
इकडे येतो
काय ग
हिला
एक काम करणार बिगर भोगाचा दागिना तू बघितला का नाही कोणता ग
काय बघितला कोंबडीचं अंड
ए, कोंबडीचा अंडे.
काय ग अगं मग त्या अंड्याला कुठे भोक राहते का बरोबर मग?
कोंबडीचा अंड ते नाही खरी गोष्ट तो दागिना नाही तिला पाठव पुढं
हिला माहिती आहे हिला
नाही नाही मला नाही माहिती
पळायचं नाही पटकन सांगायचं नाही मारणार आजच्या दिवस सण कर ना उद्या का पाहू ना रस्त्यानं गेलो
तिलाही मारी ती काय ग?
अय बुरी बिगर भोकाचा दागिना
आ? अग मी एवढीची एवढी झाली
हा
गोळ्या खाल्या होत्या का अगं एवढे जेवढे
का चुकलं का हा, एवढीची एवढी झाली पण अजून मी बघितला सुगट नाही आणि ना घातला सुगट नाही हिना यारला सुगट नाही मी चालले
बुद्धिवाचे गारी का बारीक बर नाही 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 सांग लवकर
नाही नाही मला नाही माहिती हिला माहिती हिला विचार
सांग लवकर
अगं हिला माहिती मागशीला
नाही नाही तिला नाही माहिती तुलाच माहिती
पटक्यान सांग पटक्यान सांग टाइम नाही तेवढा.
तुला माहिती ग तुला माहित नाही हिला माहित नाही अगं एसटी.
नाही नाही माहिती जावर लवकर अजिबात नाही तिला माहिती नाही ऐकलं का गे पुरीनो बिगर भोकाचा दागिना म्हणजे त्या मावशीना बाय बरं तस्म्यावली ना कसं लावले?
आ कोणता ग काय सांगू म्हणजे मावशी आत्या तुला ग ताई ग.
बाई
असं आहे. सवासणी झाली ना म्हणजे बाई कुंकू
नऊ एकर आठ गुंठ्या जुन्या बायांचं नेणं
अय बावळाटा तो काय कांदे बांधले त्याचं वावरतोय त्याला झालं का?
अग पहिले जुने कुंकू असे कंपाळ भरून राहायचं आताच्या बाया
हा. हा असं आहे. आता काय गवळणी कुंकावाल्या आल्या कुंकावाल्या गेल्या टिकल्यावाल्या आल्या बाथरूमाच्या भीती सवसनी
आ
झाल्या हो
ऐकलं का सकाळी मी काय केलं माहिती का या पुरीना बाथरूमात गेली आंघोळीला काढलं तिडून टिकली लावलं ना बितडाला
हा हा. तुला तुला एका भितर दिसलं का बाथरूमच
तो
हे जर बितड जर म्हणावा याला साई बोल नाहीये
बर मावशी
याला विटा नाही
हा हा.
काय अडचण नाही
त्या बिताडीला पंचवीस हजाराचा फोन वर लागेल होता
चला निघायचं
हा
चला लवकर
चला
हा हा
आहा निघाल्या ग
गवळणी
चालल्या ग
गवळणी.
या मांग.
कको मावशीच्या वाड्यावरी निघाल्या ग गवळणी चालल्या ग
निघाल्या ग गवळणी, चालल्या ग गवळणी, ठकू मावशीच्या वाड्यावरी. निघाल्या ग गवळणी, चालल्या ग गवळणी, ठकू मावशीच्या वाड्यावरी.